आणि आपण जम जम्मू काश्मीर जे की भारताचं नंदनवन आहे या ठिकाणी एक महिन्यामध्ये जवळपास सात वेळेस दहशतवाद्यांनी हल्ले केले यामध्ये आपले तेरा जवान शहीद झाले त्या शहीदांना प्रथमतः आम्ही आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं विनम्र आदरांजली अर्पण करतो परंतु माझं एक म्हणणं आहे की ही दहशतवाद्यांनी आपल्या सैनिकांची केलेली हत्या आहे या हत्येला जबाबदार कोण या हत्येला जबाबदार आप मोदीवरच होते की माझी छप्पन इंचाची छाती आहे मग त्याचं काय झालं मी म्हणजे जशा तसे उत्तर देऊ पाकिस्तान असेल दहशतवादी असतील अतिरेकी असतील यांना असं त्यांनी सांगायचं की आम्ही जशा तसे उत्तर देऊ आणि अमित शहा जे स्वतःला राजकारणामध्ये चाणक्य समजतात त्या अमित शहा हे ह्या देशाचे गृहमंत्री आहेत आपण बघितलं की अमित शहा कसे आहेत की त्यांचं आपले जे राजकीय विरोधक आहेत त्यांना ते दुश्मन समजतात आणि त्यांना संपवण्याचा प्रयत्न करतात तसंच अमित शहानी आपल्या जवानांचा जी बळी घेणार आहेत आपल्या देशावर जे हल्ला करणारे अतिरेक आहेत दहशतवादी आहेत यांना संपवण्याचं काम हे अमित शहानं करावं परंतु असं कुठंही करताना ते दिसत नाही आणि त्यांचं फक्त राजकारणामध्ये डोकं चालतं आणि विरोधक संपवायचे पक्ष संपवायचे या अपयशी ठरलेल्या गृहमंत्र्याचा मोदींनी राजीनामा घ्यावा व संरक्षण मंत्री असलेले राज राजनाथ सिंग या दोघांचा मोदींनी राजीनामा घ्यावा असे आम्ही आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही मागणी करत आहोत आम्ही या ठिकाणी केंद्र सरकार व अपेशी ठरलेले गृहमंत्री मोदी शहा आणि संरक्षण मंत्री, मंत्री राजनाथ सिंग यांचा या ठिकाणी निषेध केलेला आहे पाकिस्तान मुर्दाबाद व दहशतवादाचा या ठिकाणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निषेध केला आहे